नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा ठिकाणी आज पाऊस राहणार आहे आणि कसा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, 2-3 दिवसामध्ये खूप पाऊस झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी महापूर आलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा दिलेला होता शासनाने, पण आता तुम्हाला सांगत आहे की बऱ्याच ठिकाणी जसं की बीड असेल, रत्नागिरी असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यामध्ये देखील, मुंबईमध्ये देखील पाऊस आहे आणि जालन्यामध्ये देखील पाऊस आहे, हिंगोलीकडे पाऊस आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. वादळी वाऱ्यासह थोडासा पाऊस राहणार आहे आणि आज सकाळ सकाळीच आभाळ येण्याला सुरुवात झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांनी सतर्कतेच्या इशाऱ्यामध्ये राहायचं आहे. सगळ्यांनी जिथे महापूर येऊ शकतो तिथून स्थलांतर करून घ्यायचं आहे आणि आपला जीव कसा वाचवता येईल हे बघायचं आहे. आपली जनावरे वाचवायची आहेत आणि सगळं काही आपण आपल्या पद्धतीने करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी काल महापूर आला होता. धन्यवाद. सबस्क्राईब करा.